नमस्कार, थेट संवाद या कार्यक्रमामध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आत्तापर्यंत या थेट संवादमध्ये अनेक मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित लावत होते. आज देखील असेच एक मान्यवर आपल्याकडे आलेले आहेत. त्यांची ओळख करून देण्यापूर्वी मी सांगतो की ज्या गोष्टीची मुंबईकर आतुरतेने वाट पाहत होती ती महानगरपालिकेची निवडणूक जाहीर झालेली आहे. त्यामुळे आता यापुढे या संपूर्ण मुंबईमध्ये निवडणुकीची रणधुमाळी आपल्याला पाहायला मिळणार आहे. आज आपल्यासोबत पाहुणे आहेत ते असेच या रणधुमाळीमधून देखील थोडासा वेळ आपल्यासाठी काढत आपल्याकडे पोहोचलेले आहेत. ते आहेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ईशान्य मुंबईचे विभाग प्रमुख, विभाग क्रमांक 8चे सुरेश पाटील. सुरेशजी, तुमचं या थेट संवाद कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा स्वागत.
नमस्कार. नमस्कार, धन्यवाद.
कारण ह्या अगोदर देखील तुम्ही येऊन गेलेला आहात.
हो, नमस्कार.
आणि सर्व प्रेक्षकांना एक सांगतो की सुरेश पाटील जे आहेत ते मितभाषी आहेत. एकदा बोलायला लागले की ते समोरच्याला खिशातच टाकतात. <laughs> त्यामुळे तसं त्यांच्याशी त्यांचा स्वभाव खूप मृदू आहे, पण कामामध्ये एकदम कठीण आहेत. सर, आपण मागील 4 वर्ष ज्या दिवसाची आतुरतेने वाट पाहत होतो, म्हणजे तुम्हीच काय संपूर्ण मुंबईकर वाट पाहत होते, तो क्षण आला आता की मुंबई महानगरपालिकेच्या इलेक्शन जाहीर झालेली आहे, निवडणूक जाहीर झालेली आहे, निवडणूक प्रचार सुरू झालेला आहे. कसं पाहता या संपूर्ण इलेक्शनकडे?
सर्वप्रथम मी तुमचे खूप खूप आभार व्यक्त करतो थेट संवादमध्ये आपण आम्हाला बोलवला त्याबद्दल. मुंबईकर ज्या पद्धतीने वाट बघत होती मुंबई महानगरपालिका मागच्या 4 वर्षापासून, चौथं वर्ष हे चालू आहे, कधी लागेल कधी लागेल. 2022मध्ये ज्यावेळी आमचा टर्म संपला 2017 ते 2022चा, मी स्वतः प्रभाग क्रमांक 127मध्ये नगरसेवक म्हणून निवडून आलो होतो. 2022 नंतर 2000 आत्ता 25पर्यंत दर वर्षाला आज इलेक्शन लागेल, आज लागेल, आज लागेल, पण ते काय इलेक्शन लागतच नव्हतं. पण काल कुठेतरी टीव्हीच्या माध्यमातून निवडणूक आयोगाने घोषणा केली की 15 जानेवारीला मुंबई महानगरपालिकेचं इलेक्शन आणि 16 जानेवारीला त्याचा रिझल्ट. त्यामुळे आता पूर्ण मुंबईमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आज सगळ्यांचं म्हणणं आहे की बाबा आता इलेक्शन डिक्लेअर झालं, कारण मागे 2022ला पण अशीच 236चा आम्ही जो वॉर्ड रचना केली होती, इलेक्शन डिक्लेअर होईल म्हणून सगळ्यांची वाट बघत होती लोकं.
पण ते काही इलेक्शन डिक्लेअर झालं नाही. त्यावेळी पण प्रभाग रचना झाली, लॉटरी पडली, पण ते काही इलेक्शन झालं नाही. पण आत्ता जी काल घोषणा झाली त्यामुळे मुंबईकरांना एक दिलासा भेटलेला आहे. कुठेतरी मुंबई महानगरपालिका ही प्रशासक चालवत होते आणि ते आता प्रशासन न चालवता लोकप्रतिनिधी चालवणार, कारण आपल्या देशामध्ये लोकशाही आहे, त्यामुळे लोकप्रतिनिधीला खूप मोठं महत्त्व आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आता मुंबई महानगरपालिका 15 जानेवारीला मतदान झाल्यानंतर 16ला त्याचा रिझल्ट येईल आणि महापौर हा महायुतीचा होईल. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे युती, असे हे महाविकास आघाडी म्हणून काँग्रेस आली बरोबर तर welcome. मग महाविकास आघाडीचा हा मुंबईचा महापौर बसवणार 100%.
बरोबर. तुम्ही सांगताय महाविकास आघाडीचा महापौर जो बसणार आहे, यामध्ये मुख्य रोल जे असेल हे सर्व जे नेते आहेत ते ठरवतात. पण महापौर महाविकास आघाडीचाच का असं जर जनतेने विचारलं तर?
कारण गेली 30 वर्ष शिवसेना पक्षाने जे उद्धव साहेबांवर विश्वास, म्हणजे बाळासाहेबांनंतर उद्धव साहेबांवर जो विश्वास मुंबई महानगरपालिकेतील जनतेने ठेवलेला आहे शिवसेनेवर, ओरिजिनल शिवसेना, कारण आता दोन शिवसेना झालेल्या आहेत, त्यामुळे ओरिजिनल जी शिवसेना आहे ही ओरिजिनल शिवसेना ही ठाकरेंचीच आहे. पक्ष हा बनवला कोणी? बाळासाहेबांनी. आणि आज ज्या पद्धतीने राजकीय समीकरणं चालू आहेत हे तुम्ही सगळं बघताय की कोणाचा दबाव आहे, कुठली यंत्रणा वापरली जात आहेत. त्यामुळे एका पक्षाचे दोन पक्ष केले, पण ओरिजिनल पक्ष हा शिवसेना ठाकरे पक्षाचाच आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये शिवसेनेचाच आणि महाविकास आघाडीचा महापौर बसून लोकांनी जो विश्वास मागच्या 30 वर्षामध्ये ठाकरे फॅमिलीवरती ठेवलेला आहे, त्यामुळे ठाकरे फॅमिलीलाच कुठल्याही परिस्थिती ह्यावेळी पण इलेक्शनमध्ये बहुमताने चांगल्या पद्धतीने लोक विश्वास ठेवून भरभरून मतं देतील. येणाऱ्या काळामध्ये 30 वर्षामध्ये मुंबईची सेवा केली. आज हॉस्पिटल असून देत, पूर परिस्थिती असून देत, कुठल्या वादळ परिस्थिती असून देत, करोनासारखी खूप महाभयंकर अशी परिस्थिती असून देत, त्यावेळी उद्धवसाहेब स्वतः मुख्यमंत्री होते. त्यावेळी मुंबई महानगरपालिका आमच्या ताब्यात होती, त्यावेळी शिवसेनेचा महापौर होता. त्यामुळे मुंबईतल्या खूप अशा लोकांचा जीव वाचवण्यासाठी शिवसेना रस्त्यावरती उतरली. शिवसेना जिथे जिथे शिवसेनेला पोचायचं होतं तिथे तिथे शिवसेनेचे पदाधिकारी असतील, गटप्रमुख असतील, शाखाप्रमुख असतील, नगरसेवक असतील, या लोकांनी पूर्ण मुंबईमध्ये रस्त्यावरती उतरून सेवा केलेली आहे. त्यामुळे लोकांचा एक विश्वास शिवसेनेवरती आहे. त्यामुळे येणाऱ्या काळातही लोकांची तीच अपेक्षा आहे की दिल्लीतलं राजकारण काय होतं आहे आम्हाला माहिती नाही, महाराष्ट्रातलं राजकारण काय होतं ते माहिती नाही, पण मुंबईमध्ये शिवसेना आम्हाला जिवंत पाहिजे. त्यामुळे यावेळेला पण मुंबईतली सगळी जनता शिवसेनेच्या मागे ठामपणे उभे राहील.
सर, तुम्ही ईशान्य मुंबई विभाग प्रमुख म्हणून काम करता.
तुम्हाला हा पूर्ण विभाग खूप माहिती आहे, अतिशय गल्लीबोळात तुम्ही फिरलेले आहेत. तुम्ही करोनाचा आता विषय काढला तर हा विषय येतो की करोनामध्ये जे विरोधी पक्ष आहेत तो असा आरोप करतात की मुख्यमंत्र्यांनी घर सोडलं नाही, पण रस्त्यावरची जर परिस्थिती बघायला गेलं तर रस्त्यावर जर जास्त गर्दी झाली असती तर करोना हा जास्त संसर्ग वाढला असता. मग ह्या प्रश्नाला, ह्या जे त्यांचा जो प्रश्न आहे की मुख्यमंत्र्यांनी घर सोडलं नाही, तरी देखील एकीकडे केंद्रातून त्यांना चांगलं प्रशस्तीपत्रक मिळत होतं, मग हा विरोधाभास का?
कसं आहे माहिती आहे, विरोधकांना बोलायला काहीतरी विषय पाहिजे असतो. उद्धव साहेबांचं हे क्षेत्र नव्हतं की लोकप्रतिनिधी म्हणून या क्षेत्रामध्ये काम करत असताना की बाबा मी मुख्यमंत्री होईन म्हणून. ती परिस्थिती झाली 2019ला आणि त्यांच्यावर ही मोठी जबाबदारी पडली की महाराष्ट्राचं मुख्यमंत्री म्हणून त्यांनी सांभाळावं. आज महाराष्ट्राचं मुख्यमंत्री सांभाळत असताना 2019ला कोरोनासारखा हा महाभयंकर असा आजार आला आणि ते करत असताना पूर्ण देश थांबलं होतं, सगळं जग थांबलं होतं. ते जग थांबलं असताना ज्या गाईडलाईन्स येत होत्या त्या गाईडलाईन्स असेच होत्या की बाबा लोकांनी बाहेर पडू नये, लोकांमध्ये मिक्स होऊ नये.
बरोबर,
आज जर मुख्यमंत्री म्हणून उद्धव साहेब लोकांमध्ये गेले असते, मिक्स झाले असते, तर हेच विरोधक बोंबाबोंब केली असते की ह्या लोकांनीच हा आजारची बाऊ केला आणि ह्या लोकांनीच पसरवला सगळीकडे.
जास्त पसरवला
मुख्यमंत्री म्हणून त्यांची जबाबदारी होती, त्यांनी टास्क फोर्स उभारला, हॉस्पिटलच्या सगळ्या डॉक्टरांच्या मिटिंग घेतल्या, सर्व यंत्रणा जेवढी राबवता येईल तेवढी मुंबई महानगरपालिका आणि शासनाची ही दोन्ही त्यांनी राबवली आणि मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये कोरोनासारखा हा मोठा आजार कंट्रोलमध्ये केला.
शासनाचे
आज UP बिहारमध्ये काय बघितलं तुम्ही, गंगेच्या पाण्यामध्ये जे मृतदेह होते ते वाहून जात होते, ते तर महाराष्ट्रात आणि मुंबईत ती परिस्थिती नव्हती ना.
वाहून चालले होते.
ती परिस्थिती ह्याच्या कारणाने नव्हती की उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणजे उद्धव साहेब हे स्वतः मुख्यमंत्री होते, मुंबईचा महापौर हा शिवसेनेचा होता, त्यावेळी दोन्ही ठिकाणी आम्ही चांगल्या पद्धतीने कंट्रोल करत होतो आणि आमच्यासारखे सर्वसाधारण शिवसैनिक रस्त्यावरती होते.
हा जो तुम्ही जे सांगताय ह्याचा उपयोग येणाऱ्या निवडणुकीत होईल का? कारण आता काय होत आहे सर, तुम्हाला मी स्पष्ट सांगतो की एक ठरवलं जातं, काही जण सांगितले जातात की नाही हे चुकीचे आहेत, हे चुकीचे आहेत, हे चुकीचे आहेत, त्यांना खोटं सांगितलं जातं काय, म्हणजे सर्वच पक्षाकडनं, मी असं नाही म्हणणार की एकाच पक्षाकडनं, सर्वच पक्षाकडनं.
100%,
पण जेव्हा तुम्ही जी कामं केलेली आहेत, जी कोरोनामध्ये कामं केलेली आहेत, उद्धव साहेबांनी जी कामं केलेली आहेत, किंवा तुम्ही तुमच्या झोपडपट्टीमध्ये कोरोनामध्ये जी कामं केलेली आहेत, ती कामं जनतेपर्यंत पोहोचली जात नाही आहेत किंवा ती वेगळ्या मार्गाने म्हणजे पोहोचवण्याचा जरी तुम्ही प्रयत्न करत असला तरी ती तिथपर्यंत पोहोचत नाहीत. तर ह्याचा उपयोग जो आहे हा येणाऱ्या निवडणुकीत तुम्हाला होईल का?
100%. मुंबई महानगरपालिकेतल्या लोकांना सगळ्यांना माहिती आहे कोरोनामध्ये शिवसेना पक्षाने काय काम केलं. सगळीकडे शिवसेनेचेच पदाधिकारी फिरत होते. आज मग वॅक्सिन असून देत, आज आरोग्याच्या संदर्भात जी औषधं असतील ते असू देत, फवारणी असू देत, मुंबई महानगरपालिकेचं जेवण 2 टाईम येत होतं, ते जेवण आमच्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आम्ही विभागातील जनतेपर्यंत पोचवत होतो.
फवारणी असेल त्याला,
औषध असून देत काही जे लागत असतील ते आम्ही जनतेपर्यंत पोचवत असो. म्हणजे हे काम लोकांपर्यंत पोचलेलं आहे, लोकांना माहिती आहे मुंबईचं संरक्षण कोण करू शकतं. म्हणजे बाळासाहेबांपासून उद्धव साहेबांपर्यंत लोकांचा विश्वास आहे
क्या बात.
की मुंबईवर संरक्षण करू शकतं तर फक्त ठाकरे फॅमिलीच. म्हणून येणाऱ्या काळात पण मुंबई महानगरपालिकेचं आता जे येऊ घालणारं इलेक्शन आहे ते पण आम्ही, मला वाटत नाही जास्ती आम्हाला काय त्रास घ्यायची गरज लागेल. तर लोकांचा खूप मोठा असा विश्वास आहे उद्धव साहेबांवरती. त्यामुळे येणाऱ्या काळात महाविकास आघाडीचा महापौर आमचा बसेल आणि लोकांनाही विश्वास आहे की बाबा हे करू शकतात तर हीच लोकं करू शकतात.
मनसे तुमच्यासोबत येणार?
हो, 100%.
मग मनसेचा आल्यानंतर एक वेगळा फायदा संपूर्ण युतीला होऊ शकतो?
होणार ना, कारण मराठी मताचं जे दुभागणी होते ती न होता मराठी माणसाचीच इच्छा होती की दोन्ही भावांनी एकत्र व्हावं, दोघेही भाऊ. आता हीच वेळ आहे आणि खरोखर हीच वेळ आहे आता, आणि हीच वेळ आहे, हीच वेळ करून हेच वेळ साधून जर मराठी माणसाला एकत्र करायचं असेल, ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीचं राजकारण चालू आहे देशापासून ते महाराष्ट्रापासून ते गल्लीपर्यंत, ते कुठेतरी राजकारण थांबवायचं असेल, थोपवायचं असेल तर आपल्याला आता एक होणं गरजेचं आहे.
हां.
त्यामुळे मराठी माणूस आता एकत्र झालेला आहे, दोघं भाव एकत्र झालेले आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये मुंबई महानगरपालिका असू देत, जिल्हा परिषद असू देत, पुढच्या येणाऱ्या सगळ्या इलेक्शन हे दोघं भाव चांगल्या पद्धतीने एकत्र लढतील आणि त्याचा रिझल्ट आपल्याला चांगल्या पद्धतीने बघायला मिळेल.
सर, ईशान्य मुंबईचा जेव्हा तुम्ही सगळा विचार करताना एकूण नगरसेवक किती तुम्ही बनवणार?
आता माझ्याकडे
म्हणजे किती नगरसेवक आहेत त्याच्यातून उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे किती किंवा युतीचे किती असतील?
आता माझ्याकडे ईशान्य मुंबईच्या एकूण 19 वॉर्ड माझ्याकडे प्रभाग आहेत महानगरपालिकेचे.
हां.
म्हणजे घाटकोपर पश्चिममधले 6, घाटकोपर पूर्वमधले 5, मानखुर्द शिवाजीनगर विधानसभेमधले 8, असे मिळून 19 वॉर्ड आहेत. माझी संकल्पना आहे, माझी इच्छा आहे, माझी इच्छाशक्ती आहे की मुंबई महानगरपालिकेमध्ये शिवसेनेचे ह्याच्यातले 11 नगरसेवक शिवसेना उद्धव बाळासाहेब पक्षाचे, त्यानंतर मनसेचे जे आता ज्या वाटाघाटी होतील, ज्या सीट मनसे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला जातील त्या सीटचे काही नगरसेवक आहेत तेही निवडून आणायची जबाबदारी आमची असणार.
हां.
तर ईशान्य मुंबईचा विभाग प्रमुख असल्याकारणाने खूप मोठी जबाबदारी माझ्यावर आहे. राष्ट्रवादीचे शरद पवार चंद्र पक्षाचे जे उमेदवार असतील त्यांनाही निवडून आणायची जबाबदारी. म्हणून 19 पदले आम्ही नाही नाही म्हटलं तरी 15-16 नगरसेवक आम्हाला महाविकास आघाडीचे निवडून आणायचे आहेत, कुठल्याही परिस्थितीत.
कुठल्याही परिस्थितीत. काय होतं की जेव्हा महायुतीमधून आपण लढतो ना तेव्हा काय होतं सर की मला नाही तिकीट दिले तर मी निवडून नाही आला तरी चालेल, पण मी ह्याला पाडणार, हे भरपूर होतं.
हो हो.
मग तसं न होण्यासाठी आपण विभाग प्रमुख म्हणून काय काम करताय?
नाही, हे जे गटताटाची जी आतमधलं राजकारण असतं ते थोपवण्यासाठी आम्ही 100% प्रयत्न करणार.
राजकारण. हां,
आणि जनतेला आम्हाला हेच सांगायचं आहे की अभी नहीं तो कभी नहीं.
अभी नहीं तो कभी नहीं.
त्यामुळे जनताही हुशार आहे, त्यांनाही कळतंय की आता इच्छुक एक एक शाखेमध्ये 4-4, 5-5 जण आहेत. मग ते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये असतील, आमच्या पक्षामध्ये असतील, राष्ट्रवादीमध्ये असतील, तिकीट तर फक्त एकालाच मिळणार.
नऊ.
त्यामुळे 4मधले 3 जण नाराज होणार. त्या तिघांना कसं थोपवायचं, त्यांना कसं मार्गदर्शन करायचं आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला कसं महाविकास आघाडीचा महापौर बसवायचा आणि सत्ता आपली ठेवायची, याच्यासाठी आम्ही 100% प्रयत्न करणार आणि त्याच्यामध्ये आम्ही यशस्वी होऊ असं आम्हाला अपेक्षित आहे.
सर, जेव्हा लोकसभेच्या निवडणुका झाला त्याच्यामध्ये म्हणजे आपल्या पक्षाला मोठं यश मिळालं, म्हणजे इकडनं खासदार झाले, पण आमदारकीमध्ये काही एवढं यश नाही आपल्या वाटे आलं.
खासदार निवडून आले.
पण आता महानगरपालिकेमध्ये ते यश प्राप्त होईल का? आणि जेव्हा लोकसभेच्या इलेक्शन झालं तेव्हा असं म्हटलं तर वोट जिहाद झाला, हे झालं, हे जे विरोधकांनी आरोप केले त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नाही, लोकसभेमध्ये ज्यावेळी इलेक्शनचं वातावरण होतं हे पूर्ण देशाचं वातावरण होतं.
हां.
भारतीय जनता पार्टी हटाव म्हणजे म्हणजे मोदी मोदी पंतप्रधान, ते पूर्ण देशामध्ये लाट होती आणि त्या देशात लाटेमध्ये महाराष्ट्रामध्ये 31 खासदार हे महाविकास आघाडीचे निवडून आले.
हं. हं.
लोकांनी भरभरून मतं दिली. त्या भ्रमात आम्ही कुठेतरी राहिलो की विधानसभाही आम्हाला येणार, विधानसभेवर महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री बसणार, झेंडा फडकणार, ह्या भ्रमात आम्ही सगळेच राहिलो.
हां. हं. हं.
आणि ह्याचा कुठेतरी भारतीय जनता पार्टीने गैरवापर करून, भारतीय जनता पार्टी सोशल मीडियामध्ये काम करण्यामध्ये खूप हुशार आहे, अफवा पसरवण्यात खूप हुशार आहे.
हं.
मग कटेंगे के बटेंगे हे विषय आले पूर्ण महाराष्ट्रात, म्हणजे हिंदू मुस्लिम वातावरण निर्माण करायचा प्रयत्न भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून झाला. लोकांमध्ये ती कुठेतरी दिशाभूल करण्याचा प्रयत्न लोकसभेच्या इलेक्शननंतर महाराष्ट्राच्या विधानसभेच्या इलेक्शनच्या वेळेला या भारतीय जनता पार्टीने केला.
केला.
त्याचा फटका आम्हाला महाविकास आघाडीला पडला, कारण आम्ही गाफील राहिलो.
हां.
आम्ही गाफील राहिलो. आम्ही काय बोललो, 31 खासदार आमचे आले तर म्हणजे आम्ही सहज 145चा आकडा पाहिजे, आम्ही सहज 145 क्रॉस करतो.
हां. गड जिंकला. हां.
पण तोच गाफीलचा आम्हाला फटका पडला.
आता तर गाफील नाही ना?
आता नाही गाफील. आता येणाऱ्या मुंबई महानगरपालिकेत आम्ही पूर्ण तयारीनिशी आहे, महाविकास आघाडी आम्ही पूर्ण तयारीनिशी. आणि येणाऱ्या काळामध्ये मी परत परत तेच सांगतो की महाविकास आघाडीचा महापौर बसणार.
सर, आता आपण सुरेश पाटील यांच्याबद्दल बोलताना आपण विचार करू. सर, तुम्ही ह्या संपूर्ण एवढं तुमचं ज्ञान आहे, पण ह्या राजकारणामध्ये प्रवेश करताना कसा केला?
राजकारणामध्ये प्रवेश म्हणजे लहान असतानाच शिवसेना पक्षाचं हे अट्रॅक्शन होतं.
हां. हां.
बाळासाहेबांचे विचार, बाळासाहेबांची भाषणं ऐकायला आम्ही शिवाजी पार्कच्या मैदानावर जायचो.
हां.
आणि एक हिंदुत्व म्हणून एक भगव्याची क्रेज, भगवा झेंडा बघितल्यावर म्हणजे एक वातावरणच, अंगामध्ये.
हं. हां. रक्त सळसळतं
त्यापासून सुरुवात केली. कैलासवासी शांताराम चव्हाण साहेब आमचे
आमदार, माजी आमदार,
नगरसेवक 27 वर्ष होते, माजी आमदार होते 5 वर्ष. त्यांच्यावर काम करत असताना या राजकारणामध्ये आवड झाली. घरामध्ये कोणी राजकारणात नव्हतं, पण मीच पहिल्यांदा राजकारणात आलो आणि ही आवड वाढत वाढत गेली. 2009ला मी उपविभाग प्रमुख घाटकोपर पश्चिमचा झालो. त्यांना 2017ला उद्धव साहेबांनी माझ्यावर जबाबदारी दिली महानगरपालिकेची. प्रभाग क्रमांक 127मधून मी निवडून आलो. 2023-24ला 22च्या मध्ये मला ईशान्य मुंबईचा विभाग प्रमुख म्हणून जबाबदारी दिली. म्हणजे ही खूप मोठी जबाबदारी. आज मुंबईमध्ये शिवसेनेचं नेतृत्व 12 विभाग प्रमुख करतात. त्या 12 विभाग प्रमुखमध्ये मी ईशान्य मुंबई 8चा एक विभाग प्रमुख म्हणून ही माझ्यावर खूप मोठी जबाबदारी आहे. आज शिवसेनेमुळे नाव रूपाला आलो. आज नाही तर सुरेश पाटील कोण होता हे कोणालाच माहिती नव्हतं, पण सुरेश पाटीलच्या मागे शिवसेना ही 4 अक्षरं होती म्हणून सुरेश पाटील ह्या नावरूपाला आलेला आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये शिवसेनेसाठी जेवढं कार्य करता येईल तेवढं कार्य मी आणि माझा परिवार करत राहील.
तर असं म्हणतात ना की अनेक जण म्हणतात की मला पक्षाने काय दिलं, पक्षाने काय दिलं. जे नाव तुम्हाला दिलं ना ते पक्षाने दिलं.
हो, दिलं ना.
म्हणजे कुठल्याही पक्षाचं असो, जे तुम्हाला नाव दिलं ते पक्षाने दिलं.
हो. हो.
पण जेव्हा तुम्ही तुमच्या विभागात जेव्हा काम करता, आता आपण जेव्हा पूर्ण विभाग प्रमुख जेव्हा काम करतो ते एक सगळं वेगळं आहे, पण आपल्या घरीच 127 मध्ये काम करत असताना तुमचा जो पूर्ण डोंगराळ भाग आहे, पाण्याचा प्रश्न तर पूर्ण जागतिक प्रश्न आहे, तो आपल्याकडे तर आहेच, हे तानसा पाईपलाईनचा प्रश्न होता, असे विभागातले जे प्रश्न होते त्याच्याबद्दल तुम्ही काय प्रयत्न केले आणि पुढे काय करणार आहात?
हो. प्रभाग क्रमांक 127मधून मी 2017ला ज्यावेळी निवडून आलो त्यावेळी तानसा पाईपलाईनचा माझ्याकडे विषय होता. सुप्रीम कोर्टाचे, हायकोर्टाचे ऑर्डर्स होते की तानसा पाईपलाईन मोकळी करायची आणि ती मोकळी करत असताना त्याच्यावर ज्या झोपडपट्ट्या आहेत त्या मोकळ्या करायच्या. माझ्याकडेच खंडोबाच्या पायथ्याशी तानसा पाईपलाईन गेलेली आहे, ब्रिटिशकालीन लाईन आहे.
बरोबर. हां
त्यावेळी 450 झोपड्या तुटल्या गेल्या.
हां,
2017लाच मी नगरसेवक झालो आणि सुरुवात झाली.
झालंय. हां,
तुटल्यानंतर त्यांना माहुलला शिफ्टिंग दिली की आमच्याकडे 62 ते 63 रूम अपात्र होते त्या झोपडपट्टीतले.
झोपडपट्टी.
आणि देवाच्या कृपेने त्याच वेळेला मला उद्धव साहेबांनी प्रभाग समिती अध्यक्ष म्हणून हे पद दिलं.
हो हो हो,
आणि त्यावेळी साहेब मी तुम्हाला खरं सांगतो की 63च्या 63 रूम त्या सगळ्या लोकांना एकही पैसा न खर्च करता मी 63 रूम ते पात्र करून त्यांना माहुलला रूम घेऊन दिले.
क्या बात है.
आज एक ते खूप मोठं काम होतं.
हं.
ते झाल्यानंतर आज डोंगरपट्ट्यामध्ये कॉन्क्रीटचे रस्ते मी पोचवले.
हां.
पाण्याचा विषय माझ्याकडे कुठेच नाही आहे, डोंगरपट्टा असूनसुद्धा.
क्या हां. हं.
आज सिद्धार्थनगरला पाणी आहे, भीमनगरमध्ये पाणी आहे. भीमनगरमध्ये पाण्याचा प्रश्न होता, मी सोडवला.
हं.
भीमनगरमध्ये अशी परिस्थिती होती की याच्या अगोदरच्या नगरसेवकांची लोकांनी कॉलरी धरली होती पाण्यासाठी, पण माझ्या कारकिर्दीमध्ये तिथे 2 टाईम पाणी मिळते.
हां. हं. हं.
त्यानंतर सेवानगर असून देत, कातोडीपाडा असून देत, इंदिरानगर असून देत, या सगळ्या विभागामध्ये 127मध्ये गोळीबार असून देत, सगळ्या विभागाला चांगलं मुबलक पाणी मिळेल एवढं पाणी आम्ही द्यायची व्यवस्था केली आहे. टॉयलेट असतील, टॉयलेटची पुनर्बांधणी होती.
हं.
48पैकी 42, 44, 43 टॉयलेट आम्ही बांधले नवीन.
क्या बात है!
काल परवा पण एक मी उद्घाटन केलं रविवारी.
हां.
म्हणजे नगरसेवक पद संपल्यानंतरही आम्ही घरात बसून राहिलो नाही.
हां. म्हणजे 4 मी हा प्रश्न विचारणार होतो, की तुम्ही नगरसेवक नसताना हां, पिकनिकला नाही गेलात.
4 वर्ष आमची आता अशीच होती, पण आम्ही बसून नाही, आम्ही बसून नाही राहिलो, कारण आपण लोकांच्या सेवेसाठी जे हे व्रत घेतलंय ते व्रत पूर्णच करायचं मरेपर्यंत.
<chuckles> हां. हां. क्या बात है!
आणि आम्ही ते केलं, करतोय, लोकांनाही माहिती आहे. मी रोज सकाळी 10:30 10:45 पर्यंत ऑफिसला येतोच, दुपारी बसणार, संध्याकाळी बसणार, विभाग प्रमुख म्हणून सगळ्या 19 वॉर्डमध्ये फिरतोय, लोकांच्या काही अडीअडचणी त्या दूर करतोय, उद्धव साहेबांशी चर्चा करतोय, काय अडचण असतील तर, आणि ह्याच्यातून मार्ग काढून लोकांपर्यंत कशा सुविधा पुरवता येतील त्या पुरवण्याचं काम आम्ही ती 5 वर्ष आणि आताची 4 वर्ष, 9 वर्ष करतोय आणि करत राहू ह्याच्या पुढे.
हां.
लोकांचा विश्वास आहे म्हणून मी 127मध्ये तुम्ही माझ्या विभागात फिरा, मग ते शौचालय असून देत, रिटर्निंग वॉल असून देत, रस्ते असून देत, पाण्याचे प्रश्न असून देत, हे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी मी जेवढे प्रयत्न माझ्याकडून होत होते तेवढे मी केलेले आहेत.
हं. हं. सर, आपण एक पॉझिटिव्ह असं घेऊया, की तुम्हाला 5 वर्षाची टर्म सर्वांना असते, पण तुम्हाला 9 वर्षाची टर्म होती.
9 वर्ष भेटली
पण आता तुम्हाला 127चं प्रतिनिधित्व करायला मिळणार नाही. तर महिला वॉर्ड झालेला आहे. मग त्या ठिकाणी कोणाचं आहे?
नाही. आता महिला वाढ झाल्या असल्याकारणाने माझी स्वतःची धर्मपत्नी मिसेस ही मागच्या 9-10 वर्षापासून माझ्याबरोबर कार्यरत आहे, स्वरूपा.
हां. हां, हां. स्वरूपा वहिनी. हां.
ही मागच्या 9-10 वर्षामध्ये माझ्या विभागात गणपती असून देत, मी गणपतीला कोकणातला असल्याकारणाने गावी जातो, तर 5-6 दिवस ते घरगुती गणपतीला ती फिरते.
हं. हां. हां.
नवरात्री असेल, नवरात्रीमध्ये ती जाते, हळदी कुंकूचा समारंभ असेल त्यावेळी ती जाते.
हं. हां.
म्हणजे ती 9 ते 10 वर्ष ह्या विभागासाठी फिरत असताना, सामाजिक ह्याच्यात ती काम करत असताना असं नाही की बाबा महिला वॉर्ड झाला म्हणून मी माझ्या घरातल्या बायकोला बाहेर काढलं.
हां.
तिला समाज क्षेत्रामध्ये काम करायची आवड आहे आणि देवाच्या दयेने हा वॉर्ड महिला झाला तर बाबा तिची इच्छा कुठेतरी प्रकट झाली की बाबा तुम्ही जबाबदारी देत असाल तर मी लढायला तयार आहे. तर मी बोललो बाबा माझ्या हातात नाही, ते उद्धव साहेबांच्या हातात आहे, आपण उद्धव साहेबांशी बोलू.
हां.
आणि उद्धव साहेबांनी खरोखर तिच्यावर जबाबदारी झाली तर ते काम करायला ती तयार आहे आणि तिच्याबरोबर मी स्वतः एक टर्म नगरसेवक अनुभव आहे, त्यामुळे मला वाटत नाही कुठे अडचण येईल अशी.
अनुभव तुमचा आहेच. आपण आता थोडंसं इंटरव्ह्यूच्या शेवटाला आलेलो आहोत. एक रॅपिड फायर आपण करूया की 3 प्रश्न विचारणार तर 3 प्रश्नाची उत्तरं एका शब्दात द्यायची. तुम्हाला खायला बर्गर की वडापाव?
वडापाव.
वडापाव. उद्धव बाळासाहेब ठाकरे की राज ठाकरे?
उद्धव ठाकरे.
उद्धव ठाकरे. महापौर तुम्ही झाला असतात तर आवडलं असतं की वहिनी झाला तर आवडेल?
<laughs> अडचणीचा प्रश्न टाकला. पाटील कुटुंबातलं कोणी झालं असतं तरी आवडलं असतं.
आता एक शेवटचा प्रश्न असा विचारतो की हे सर्व झालं आतापर्यंतच आपण केलं, पण एक प्रत्येक नेत्याला एक पुढचं असं एक दिसतं की ब्लू प्रिंट असते त्याच्याकडे, की ही ब्लू प्रिंट तुमच्या डोक्यात तर असणारच की आता ह्याच्या पुढे आपला विभागाचा विकास जो आहे किंवा ईशान्य मुंबईचा विकास आहे तो कशा प्रकारे झाला पाहिजे आणि आत्तापर्यंत आलेल्या अडचणींना मात करून ते पुढे कसं गेलं पाहिजे?
मग घाटकोपर पश्चिममध्ये तसा बघायला गेला तर अर्धा विभाग हा डोंगरपट्टा आहे. आज SRAचे प्रकल्प थांबलेले आहेत. डेव्हलपमेंट ज्या पद्धतीने पाहिजे त्या पद्धतीने घाटकोपर पश्चिममध्ये झालेली नाही. नगरसेवकाला एक मर्यादा असते काम करायची, आमदाराला मला वाटत नाही मर्यादा असते, कारण का कायदा हा आमदार बनवतो. आज या विभागात काम करत असताना हा पूर्ण विभाग झोपडपट्टीने व्यापलेला आहे. आज डोंगरपट्ट्यामध्ये खूप प्रश्न आहेत मोठे असे अडचणीचे आहेत, तर ते सोडवण्यासाठी SRAचं माध्यमातून जर शासनाने आता जसं कामराज रमाबाईला ती झोपडपट्टी दत्तक घेतली त्या पद्धतीने घाटकोपर पश्चिमची झोपडपट्टी जर शासनाने दत्तक घेऊन तिथे कुठेतरी डेव्हलपमेंट केलं, त्याच्यासाठी सहकार्य करण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू. कारण लोकांना चांगली घरं भेटली पाहिजे, चांगले हवेशीर त्यांना घरं भेटली, त्यानंतर पाणी पाहिजे, मुबलक शौचालय, अशा ज्या सुविधा आहेत ना त्या द्यायचं स्वप्न माझं हे खूप मोठं पहिल्यापासून आहे. ट्रॅफिकमध्ये आज परिस्थिती खराब आहे.
हां,
आज घाटकोपर भीमनगर चौकात तुम्ही आलात तर कधी कधी अर्धा अर्धा, हा म्हणजे अर्धा तास इथून स्टेशनवरून इकडे यायला 2-2 तास, म्हणजे तो मोठा एक प्रश्न बिकट आहे, तो सोडवण्यासाठी आपण कटिबद्ध राहू.
2-2 तास थांबायला, 2-2 तास लागतात.
म्हणजे असे खूप लोकांचे जे प्रश्न आहेत जीवाला भावनेला लागणारे, ते सोडवण्यासाठी आपण 100% प्रयत्न करणार आहे.
हां, पाटील साहेब, तुम्ही आमच्याकडे आलात, आमच्या सर्व प्रश्नांना एकदम दिलखुलास उत्तरं दिलीत आणि आमचे महेश कॅटरर्स जे आहेत घाटकोपरचे, त्यांनी आपल्याला हे सगळं वास्तू आपल्याला वापरायला दिलेली आहे, त्यांचेही धन्यवाद.
हो,
पण जाता जाता एवढंच सांगतो की तुमचं जे मृदू भाषा आहे ती कामामध्ये तर तुम्ही एकदम कठीण आहेत हे तर मी पहिलंच सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे तुमच्या येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकामध्ये तुमच्या मनाला जे पटणारं यश लाभो हेच प्रार्थना करतो आणि जनतेसाठी अशी विनंती करतो की तुम्ही निवडून आल्यानंतर जनतेला दिलेली सर्व आश्वासनं तुम्ही पूर्ण कराल हे तुम्ही ह्या मंचावरून आमच्या सर्व जनतेला, सर्व प्रेक्षकांना एकदा सांगा. म्हणजे कसं होतं की लोक येतात, सांगतात, बोलून निघून जातात, पण आम्ही हे रेकॉर्डेड असतं, आपण हे रेकॉर्डेड आपण नंतर दाखवतो की साहेब तुम्ही हे बोलला होतात पण केलं नाही.
बरोबर.
तर तुम्ही फक्त आमच्या प्रेक्षकांना एक सांगा की मी जेवढं या ठिकाणी बोललेलं आहे त्याची सर्व पूर्तता करणार आहे.
100%. जसं तुम्ही जो हा प्रश्न उपस्थित केला, 2017ला जे मी आश्वासन दिलं होतं ते मागच्या 5 वर्षात मला वाटतं मी बहुतेक पूर्ण केलेलं आहे. आणि देवाची आता परत एकदा संधी भेटलेली आहे. महिला वार्ड ओपन झाल्याकारणाने माझ्या धर्मपत्नीला पक्षप्रमुख तिकीट दिल्यानंतर जे काही गोष्टी अर्ध्या राहिलेल्या आहेत त्या पूर्ण करण्यासाठी मी आपल्या ह्या माध्यमातून जनतेला आव्हान करतो की ते पूर्ण केल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. ही माझी शब्द आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
आणि एक विनंती आहे की आमच्या या थेट संवाद म्हणजे मुंबई एक्सप्रेस न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तो तुम्ही शेअर करा आणि अनेक लोकांपर्यंत पाठवा. आणि जर तुम्हाला कोणाला आमच्या या थेट संवादमध्ये यायचं असेल तर कृपया आमच्या कमेंट्समध्ये सांगा, आम्ही तुमच्यापर्यंत येऊ. पण त्यासाठी काही निकष आहेत, ते बांधील आहेत. त्यामुळे थेट संवाद या कार्यक्रमामध्ये येण्यासाठी देखील तुम्ही प्रयत्न करू शकता. तुमचं कार्य तसं त्याप्रमाणे पाहिजे. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते देखील कमेंट्समध्ये लिहा. सुरेश पाटील, पुन्हा एकदा तुमचे आभार.
धन्यवाद. धन्यवाद. धन्यवाद.